मजा उठा रहे अच्छा.
मागून द्या. दादा, एक मिनिट हा, एक मिनिट.
समितीचा हमारी मांगे हमारी मांगे संयुक्त कृती समितीचा हम सब हम सब हम सब देत कसं नाही,
विजय असो. पूरी करो, पूरी करो. विजय असो. एक है, एक है, घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही,
देत कसं नाही,
देत कसं नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कसं नाही,
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे समान वेतन न देणाऱ्या सरकारचा, राज्य कर्मचाऱ्यासारख्या समान वेतन न देणाऱ्या सरकारचा.
हम सब हम सब
एक है, एक है. संयुक्त कृती समितीचा विजय असो. हमसे जो टकराएगा
मट्टी में मिल जाएगा, मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
3 वर्षाचा डीए भेटलाच पाहिजे, 3 वर्षाचा थकीत डीए कामगार एकजुटीचा
भेटलाच पाहिजे. भेटलाच पाहिजे. विजय असो.
हम्म.
गाडी बंद.
सांगा मला, काय संप चालू आहे?
आमचा संप नसून हा धरणे आंदोलन आहे. आम्ही गेल्या 8 वर्षापासून सातवा वेतन आयोगासाठी वारंवार सरकार दरबारी आमचे प्रश्न मांडतच आहोत. या अगोदर आम्ही 2017मध्ये माननीय शासन यांना आम्ही पहिलेच आमची मागणी केली होती की आम्हाला सातवा वेतनप्रमाणे पगार देण्यात यावा. त्यांनी पहिले आम्ही 4 दिवसाची जे मागणी केली होती त्यामुळे आम्हाला 4 दिवसाचं आंदोलन करावं लागला. त्यावेळेस त्यांनी आम्हाला फक्त आमच्या मागण्या मान्य करून घेऊ असे आश्वासन दिले. त्यामुळे आम्ही परत काम सुरू केला. त्यानंतर आम्ही 2021ला परत एक आंदोलनाची हाक दिली, परंतु सरकारला काही जाग आली नाही.
थोडं थोडं
आता हे सरकारने माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी 9 तारखेला आमच्या पदाधिकाऱ्यासोबत मीटिंग घेतली व चर्चा केली की आम्ही 20 तारखेला परत एकदा तुमची बैठक बोलवू, परंतु तसे काही झाले नाही.
मदनराव.
आम्ही 3 महिन्या अगोदर नियमानुसार धरणे आंदोलनाचं निवेदन दिलेला होता. सरकारने आम्हाला न बघता पडता पाय काढलेला आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांचा रोष वाढलेला आहे. आमच्या अगोदर कोणतीही पहिले एक संघटना आमच्यासोबत नव्हती, परंतु आज Maharashtra मध्ये कृती समिती हे स्थापन करून संयुक्त कृती समितीमध्ये Maharashtra राज्य महामार्ग महामंडळाचे 13 संघटना एकत्र आल्यामुळे सर्वांनी सरकार दरबारी वारंवार अशी मागणी केली की साहेब तुम्ही आम्हाला सातवा वेतन आयोग द्या, राज्य शासनाप्रमाणे आम्हाला तुम्ही वेतन द्या. राज्य सरकारप्रमाणे वेतन न देता कोर्टाने त्यांना सांगितलं की 10 तारखेच्या आत यांचा पगार करा, परंतु आम्हाला पगारसाठी 15-15 दिवस वाट बघावी लागते. सध्या एसटीची परिस्थिती ही चांगली आहे, परंतु सरकार आमच्याकडे बघण्यास तयार नाही. त्या कारणामुळे आम्ही आज धरणे आंदोलनाला सगळे एकजूट झाल्यामुळे आता धरणे आंदोलन आम्ही केलं आहे. धरणे आंदोलनाला सुरुवात झाली सकाळी 7 वाजल्यापासून. आमचा जालना आगार 100% हा बंद आहे. आजूबाजूचे जे आगार आहे परतूर, अंबड, जाफराबाद येथील नाईटआउट गाड्या जे चालू आहेत, नाईटआउटमध्ये जे गाड्या जातात ते गाड्या सध्या आता जमा होणे सुरू आहे. या बंदमध्ये बंद न म्हणता याला आम्ही धरणे आंदोलन सांगितलेलं आहे. धरणे आंदोलनामध्ये 100% आमचे कर्मचारी याला समर्थनार्थ आज डेपोच्या बाहेर उभे आहे.
सध्या सर्व बस बंद आहे का आपल्या जालन्यात डेपोची?
जालन्याचे 100% बस बंद आहे. नाईटआउटच्या गाड्या जे बाहेर गेलेले आहे ते सगळे आता आज जमा झालेले आहे.
काय नाव आपलं?
शेख जुबेर, चालक, जालना आगार.
काय धरणे आंदोलन करण्यात आलं तुमच्या आज? काय मागणी आहे तुमची नेमकी?
आम्ही राज्य परिवहन कर्मचारी नेहमीकरता राज्य शासनाच्या वेतनाप्रमाणे आमची वेतन मागणी आहे. वेळोवेळी शासनाला निवेदनं दिले, वेळोवेळी आंदोलनं केले. प्रवाशांच्या सेवेसाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. राज्य शासनाच्या 100% योजना आम्ही सामान्य प्रवाशांपर्यंत पोहोचवतो, परंतु एसटी कर्मचारी नेहमी करता पगारापासून वंचित आहे. वेळोवेळी पगार न होणं, वेळोवेळी आमचे DA न भेटणं, आम्हाला आमची अशी मागणी आहे की राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला वेतन भेटावं, यासाठी नेहमी करता आम्ही आंदोलन करत आहोत.
किती कर्मचारी संपावर गेलेले तुमच्या आधी?
जालना विभागामध्ये 750 कर्मचारी आज आपलं धरणे आंदोलनामध्ये सामील आहे.
काय नाव आपलं?
प्रवीण कुलकर्णी.
हां दादा.
करू स्टार्ट. आज Maharashtra राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी आंदोलन हे केलेले आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पगारवाढ मिळावी, वेतन मिळावं याकरता आग्रही मागणी आहे. हे आंदोलन आज दिनांक 3 तारखेपासून बेमुदत सुरू झालेले आहे. यामध्ये जालना जिल्हा आणि जिल्ह्यातील सर्व डेपोतील कर्मचारी ह्या विविध संघटनांच्या सगळ्या कृती समितीने एकत्रित येऊन हे आंदोलन आता उभं केलेलं आहे. या आंदोलनातून कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचं वेतन मिळावं यासाठी ही आग्रही मागणी राहणार आहे आणि त्या मागणी पूर्ण पूर्ण होईपर्यंत हे आंदोलन बेमुदत चालू राहणार.
काय नाव आपलं?
MS Pawar, Jalna.
काय धरणे आंदोलन आहे आणि काय मागण्या आहे तुमचे?
Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये अनेक संघटना आहेत, यांची संयुक्त कृती समिती तयार झाली. शासन दरबारी सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे Maharashtra राज्य परिवहन महामंडळांच्या कर्मचाऱ्यांना वेतन भेटावं अशी आमची मागणी आहे. ही सततची 10 वर्षापासून मागणी आहे. आम्ही राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतना एवढं वेतन भेटत नाही म्हणून आम्ही वंचित आहोत.
किती आंदोलनमध्ये किती कर्मचारी सहभागी झाले? कोणकोणते डिपोवर बंद आहे आता?
जालना विभागामध्ये 4 आगार आहेत, विभागीय कार्यालय, विभागीय कार्यशाळा आहे, असे 6 युनिट आहेत. त्यामधले 90% 4 डेपो बंद आहेत.
कर्मचारी किती सहभागी झालेले आहे तुमच्या?
कर्मचारी 1000च्या पुढं आज कर्मचारी सहभागी झालेले आहेत. 1250-1300 कर्मचारी विभागामध्ये आहेत. त्याच्यातले 1000 कर्मचारी सध्याच्या वेळेपर्यंत 1000 कर्मचारी सदर आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
हा आंदोलन कसं राहणार तुमचं?
हे आंदोलन धरणे आंदोलन आहे. शासनाचा निषेध, शासनानं आमच्यासोबत वेळोवेळी खोटेपणा केलेला आहे. शासनानं आम्हाला खोटे आश्वासनं दिलेले आहे. आश्वासनांची पूर्तता केलेली नाही. माननीय ओमराजे निंबाळकर यांच्या सभागृहामध्ये ज्या काही मागण्या ठेवलेल्या होत्या, शासनानं जे काही बोलले होते की आम्हाला तुम्हाला ह्या मागण्या आम्ही पूर्ण करू कालांतराने, परंतु शासनाने त्याची अंमलबजावणी केली नाही. म्हणून सर्व राज्य कर्मचारी, राज्यातले सर्व कर्मचारी धरणे आंदोलनावर आहेत.
हा धरणे आंदोलन किती दिवस चालणार?
जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन चालू राहणार आहे.
सध्या सर्व बसेस बंद आहे का पूर्ण डेपोच्या जिल्ह्यातील?
जालना आगारातील पूर्ण 100% गाड्या बंद आहेत आणि विभागातल्या 90% गाड्या बंद आहेत.
काय नाव आपले?
प्रवीण कुलकर्णी, वाहक, जालना आगार.